हे हे धादांत खोटं आहे. त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, तुम्हाला कुठल्या बातम्या मिळाल्या नाही की तुम्ही कोल्ड वॉर, फलान वॉर, हॉट वॉर असलं काहीतरी त्याला उदाहरण देता. असं काही नाही. आमचं सगळं चांगलं आहे. जनतेने आम्हाला भरपूर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही अतिशय राज्याच्या भल्याच्या दृष्टीनं पावलं उचलतोय. अर्थसंकल्पामध्ये देखील केंद्राने काय आम्हाला दिलेलं आहे त्याचाही परवा कॅबिनेटला दादांना आठवत असेल, सगळं प्रेझेंटेशन झालेलं आहे. यंदा केंद्राने सव्वा ते दीड लाख कोटी रुपये पन्नास वर्षाच्या रिपेमेंटवर बिनव्याजी देशातल्या वेगवेगळ्या राज्यांनी ते घेऊन जावं असं सांगितलेलं आहे. त्याच्यात जास्तीत जास्त निधी आणायचा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारचा प्रयत्न आहे. ती लोकांना, सेक्रेटरी लोकांना ते काम दिलेलं आहे. आणि अर्थसंकल्प पण आम्ही कामकाज सल्लागार समितीची मिटिंग इथं स्वतः संसदीय कामकाज मंत्री आहेत, ती चर्चा होईल आणि कधी अर्थसंकल्प मांडायचा ते आमचं ठरेल. तीनला आमचं अधिवेशन आहे, त्यावेळेस आम्ही शेवटच्या पुरवणी मागण्या या वर्षातल्या मांडू, त्या मंजूर करून घेऊ, विनियोजन बिल मंजूर करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्या राज्याचा चांगला अशा प्रकारचा अर्थसंकल्प राज्याला विकासाच्या दिशेने नेणारा आम्ही मांडतो.
दादा, एकनाथ शिंदेचाच प्रश्न. एकनाथ शिंदेनी नाशिकमध्ये आज म्हटलं की मला हलक्यात घेऊ नका, मला हलक्यात घेणाऱ्यांचं काय होतं तुम्ही पाहिलेलं आहे. कोणाला त्यांचा इशारा आहे?
ते उबाठ्याच्या प्रमुखांना इशारा.
दादा, सुरेश धस यांनी भेट घेतली आहे धनंजय मुंडेंची.
तुला काय वाईट वाटतं? कुणी कुणाची ऐका ऐका एक मिनिट, ते मंत्री आहेत, ते दुसरे आमदार आहेत.
इतके इतके दिवस टीका करत होते सर.
आपल्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे सुसंस्कृतपणा, समजलं? आणि त्यामध्ये जरी आम्ही एक आता माग आम्ही दादा एकमेकाच्या विरोधात होतो, परंतु आम्ही भेटायचो, बोलायचो, आमची काही दुश्मनी नाहीये. आमची विचारधारा त्यावेळेस वेगळी होती, आज आमची विचारधारा जुळलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं त्यांचे पूर्वीपासूनचे संबंध आहे. तू आजारी पडला आणि तुझं एखाद्या पत्रकाराशी जमत नसलं तरी आपला सहकारी पत्रकार आजारी पडला म्हणल्यानंतर एक माणुसकीच्या नात्याने भेटायला येतात ना तुला, की बाबा लवकर बरा हो, तुला शुभेच्छा आहेत, अशा पद्धतीने तो गेला होता. बाकी काही नाही. वेगळा वेगळा अर्थ वेगळा अर्थ काढू नका.
ते देशमुख कुटुंबाला फसवणूक वाटते, त्यांना वाटतं आमच्या भावनेचा बाजार मांडला गेला धसांकडनं.
कुणाचा?
देशमुख कुटुंबाचं म्हणणं आहे की आमच्या भावनेचा बाजार मांडला गेला देशमुख धसांकडनं.
हे का देशमुख कुटुंबियांच्या घरामध्ये इतकं ते निगरूणपणे त्या सरपंचाची हत्या झालेली आहे की कुणालाही तसं वाईट वाटणारच. आज त्यांची धर्मपत्नी असेल, आज त्यांची दोन्ही मुलं असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांचं कुटुंबीय असेल, त्या सगळ्यांना मनामध्ये ही भावना येणं साहजिकच आहे. कुठल्याही कुटुंबावर अशा प्रकारचा आघात कोसळल्यानंतर प्रत्येकाला ती भावना येते. शेवटी मन आहे, माणुसकी आहे. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं रास्तच आहे. आमचा प्रयत्न आहे सी आय डी, नंतर एस आय टी, नंतर तुमचं न्याय व्यवस्था, या तिघांच्याकडनं लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट यावेत. आणि सातत्याने मुख्यमंत्री सांगतायत, उपमुख्यमंत्री एकनाथराव सांगतायत, आम्ही लोक सांगतोय की जो दोषी असेल, कुणीही दोषी असू द्या, त्याच्यामध्ये त्याची फिकीर केली जाणार नाही. ज्यांच्यापर्यंत ते धागेदोरे पोचतील त्यांना कडक मधलं कडक शासन केलं जाईल. हे स्वतः राज्याच्या प्रमुखांनी बीडमध्ये जाऊन देखील परवा सांगितलेलं आहे.
दादा, त्याला वेळ लागतो, त्यावरती देशमुख कुटुंबांनी आक्षेप
वेळ लागतोय, कुठल्याही गोष्टीचा तपास करावा लागतो. त्याच्यात एक व्यक्ती अजून सापडत नाही, ती शोधण्याच्या करता आम्हाला पण वाईट वाटतं की साठ दिवस झाले ती व्यक्ती सापडत नाही, असं होऊ शकत नाही. परंतु दुर्दैवाने ते घडलेलं आहे. पण आम्ही सगळेजण ते तपासण्याच्या करता जे ज्या काही यंत्रणेला मदत पाहिजे ती पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता आम्ही महायुतीचं सरकार करतोय.
राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी विधान केलेलं होतं.
माजी
एक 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 ऐक, ऐक.
वर्धापन दिन आहे. या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहेत.
असं नाही रे बाबा, मी तुम्हाला मागच सांगितलेलं आहे, यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई.
इतर मंत्री महोदय.
उद्याच्याला तुझ्यावर कुठला आरोप झाला आणि तुझा अर्थार्थी संबंध नसेल तर त्या आरोपावर तुझ्यावर कारवाई करायची नाही ना. तशा पद्धतीनं आपल्याला बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय, घटना दिली, कायदा दिलाय, नियम दिले, ते काय सांगतायत याच्यात कुणाला पाठीशी घालण्याचा अजिबात प्रयत्न महायुतीचं सरकार करणार नाही. हे निक्षून महानगरपालिकेच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या मार्फत मी राज्याला सांगू.
राहुल सोलापूरकर यांनी विधान केलं होतं शिवाजी महाराजांच्या विषयी, तुम्ही पण ना- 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 निषेध
दादा, जलसंपदा विभागाने सातशे चौदा कोटीची नोटीस पाठवली पालिकेला.
हे एकाने विचारत मग उठून जाऊ का मी?
केला होता,
नोटीस पाठवली.
तुम्ही निषेध केला होता.
अरे एकाने
राहुल सोलापूरकर. पत्रकार मित्रांना महापालिकेचा वर्धापन दिन आहे.
राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आक्षेपार्ह विधान केलं होतं, तुम्ही पण निषेध केला, नाराजी व्यक्त केली होती.
मला या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत.
पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या विधानात काही आक्षेपार्ह नाही, गुन्हा दाखल
सर्व मंत्री महोदय, सर्व माजी महापौर.
हो का, मी ते त्यांचं स्टेटमेंट वाचलं, ते म्हणाले, ऐकलं, वाचलं नाही ऐकलं, टीव्हीवर चॅनलवरच ऐकलं.
करणार नाही.
तर त्यांनी सांगितलं की प्रथम दर्शन, त्यांनी प्रश्न हे काय केलं, प्रथम दर्शन. त्याच्यानंतर तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी पण स्टेटमेंट दिलेलं तुम्ही सगळ्यांनी दाखवलं, इथं ज्या पद्धतीनं तिथल्या जवळच्या नागरिकांना त्रास होतोय वगैरे वगैरे. आणि त्या संदर्भामध्ये ते तपासून बघतायत, त्यामध्ये जर कुणाचा म्हणजे संबंधित व्यक्ती दोषी असेल तर सरकार कारवाई करायला अजिबात मागं पुढे बघणार नाही.
लव जिहादचं बिल येणार आहे का? त्यासाठी एक कमिटी नेमली आहे राज्यात.
काय?
लव जिहादचं बिल येणार आहे का?
अरे पहिल्यांदा कमिटीचा काय रिपोर्ट तरी उद्या, अजून कशातच काही नाही, तुम्ही काय बिनकामाचं हे करता?
दादा, जरांगे पाटलांनी आरोप केले.